गुरुदेव, आपले दर्शन झाले, आशीर्वाद असावा.
तुझे नाव सदाशिव आहे ना?
होय, आपण तर अंतर्ज्ञानी आहात, आपल्याला तर सगळंच ठाऊक आहे.
मग वनातून एवढीच लाकडाची मोळी घेऊन चाललायस?
माझा नियम आहे, मी कशाचाच संचय करत नाही, धान्याचा, धनाचा, आवश्यक वस्तूंचा. म्हणूनच प्रत्येक दिवशी आवश्यक तेवढीच लाकडं घेऊन जातो.
सदाशिव, ही लाकडं यज्ञासाठी आम्हाला हवी आहे.
ही घ्या.
सदाशिव, मग आता तू काय करशील?
मला ही लाकडं स्वयंपाकासाठी लागतात, परंतु मी बघेन काय करायचं. तुम्ही ही ठेवून घ्या.
सदाशिव, तुझी भक्ती, तुझी श्रद्धा तुला नक्की फळ देईल.
येतो मी, आज्ञा असावी.
शुभम भवतु.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.